सिंह सेनेच्या वतीने विटा तहसील येथे ठिय्या आंदोलन. तलाठी तसेच ग्रामसेवक यांचा निर्धारित कालावधी संपलेला आहे, त्यांच्या बदला कराव्यात. तसेच ते तलाठी व ग्रामसेवक यांची ज्या ठिकाणी नेमणूक झाली आहे ते त्या ठिकाणी निवासी नसतात, अशा ग्रामसेवक व तलाठी यांच्यावर कडक कारवाई करावी, यासाठी सिंह सेनेच्या वतीने ठिय्या आंदोलन.
तलाठी आणि ग्रामसेवकांच्या बदल्या. नमस्कार. आज आपण विटा तहसील कार्यालयाच्या समोर सिंह सेनेच्या माध्यमातून बेमुदत हे आंदोलन करीत आहोत. माननीय तहसीलदार यांना आपण नऊ नऊ दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या रोजी पत्र दिलेलं होतं. ते पत्र अशा संदर्भामध्ये होतं, आपल्या तालुक्यामध्ये जे तलाठी आहेत व ग्रामसेवक आहेत, या तलाट्यांचा ग्रामसेवकांचा ज्या कार्यकाळ पूर्ण झालेला आहे अशा तलाठी व ग्रामसेवकांच्या बदल्या व्हाव्यात आणि नवीन तिथं तलाठी व ग्रामसेवक नियुक्त करावे आणि जी तलाठी आणि ग्रामसेवक निवासी ज्या ठिकाणी राहत नाहीत अशा लोकांना, अशा तलाठी व ग्रामसेवकांना आपण सूचना द्यावी निवासी राहण्याकरता, अशा पद्धतीने आपण पत्र दिलेलं होतं. पण माननीय शासनाकडनं आतापर्यंत ही दखल घेतली गेली नाही. तर त्यासाठी आम्ही पुन्हा एक तेरा दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा पत्र दिलं माननीय आता जे तहसीलदार आहेत त्यांना की बाबा आम्ही पत्र दिलेलं त्याची आपण दखल घेतली नाही, त्याच्यावरती कोणती कारवाई केलेली दिसत नाही, मग याच्यावरती आपण कारवाई आतापर्यंत का केली नाही? तर माननीय आता जे आपले तहसीलदार आहेत त्यांनी असं सांगितलं की हा विषय आमच्या अखत्यारीमध्ये येत नाही, माननीय तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना हा सांगा विषय, माननीय सरकारला सांगा. मग मी त्यांना त्या ठिकाणी प्रश्न केला, तहसीलदार साहेब आपण तालुक्याचे प्रमुख आहात, सरकारनं आपल्याला प्रतिनिधी म्हणून इथं बसवलंय आणि आपण जर अशा पद्धतीने उत्तर जर देत असाल तर मग कसं? मग ते म्हणजे मी वरती कळवतो, मी सुचवतो, तुम्हाला माहिती देतो. त्यांच्याकडून आतापर्यंत कोणतीही माहिती आलेली नाही. मग माननीय तहसीलदार या तलाट्यांना व ग्रामसेवकांना पाठीशी घालतायत का, हा यातनं निर्माण होणारा प्रश्न आहे.
त्या लोकांना पाठीशी घालतात का? दुसरी गोष्ट, ही तलाठी व ग्रामसेवक ज्या ठिकाणी त्यांना निवासी राहण्याचे शासनाकडनं सक्त आदेश आहे अशा ठिकाणी निवासी राहत नाही. का निवासी राहत नाही? ज्या ठिकाणी तुमची नेमणूक केलेली आहे त्या ठिकाणी तुम्ही निवासी राहायला हवं असं शासन तुम्हाला सांगते, तुम्ही कशासाठी निवासी त्या ठिकाणी राहत नाही? तर हा विषय झाला. दुसरा विषय असा की पाच सहा महिन्यापूर्वी काय बातमीत पाहिलं, अं, तलाट्यांनी एका इथे विट्यामध्ये त्यांचं पर्सनल ऑफिस चालू केले आणि इथं पर्सनल ऑफिस चालू करून त्या माध्यमातून ते काम करायला लागले आणि त्यासाठी त्यांनी एजंटही ठेवलेत काम करण्यासाठी. पण नक्की काय चाललंय तुमचं? नागरिकांची लूट, नागरिकांना त्रास. तर त्यासाठी माननीय तहसीलदारांना आमची हीच विनंती आहे की आपण अशा लोकांच्यावरती तातडीने कारवाई करावी. आपण जर कारवाई केली नाही तर सिंहसेना शांत बसणार नाही. आज रस्त्यावरती येऊन बसलोय. आपण जर कारवाई केली नाही तर आम्ही तहसील कार्यालयात येऊन बसू, एवढंच आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या आंदोलनाचा जो काही संदर्भ आहे तो साहेबांनी सांगितलेलाच आहे, परंतु मला यातून एवढंच सुचवायचं आहे की जे लोकसेवक म्हणून निवडले जातात आणि त्यांच्याबद्दल काही काही नियम अटी लागू केले जातात, त्यांच्याबद्दल नियम अटी आहेत की त्यांनी त्या जागी निवास निवासी राहावं, परंतु त्यांच्याकडून असे कुठल्याही प्रकारचे कृत्य घडत नाही. त्यांच्याकडून कुठल्याही नियमाचं पालन होत नसताना सुद्धा त्यांना पदावर ठेवलं जातं ठेवलं जातं ते जातं, परंतु त्यांचा एका ठिकाणचा कार्यकाल पूर्ण होऊन सुद्धा वर्षानुवर्षे ते तिथंच आपला कार्य कार्यभार सांभाळत असतात. हे असं होत असताना तिथं जनतेची किंवा सामान्य लोकांची सोय होण्याऐवजी तिथं गैरसोय होत होत असते. कधी कधी ते उपलब्ध नसतात. जसं साहेबांनी सांगितलं की तालुक्याच्या ठिकाणी ते आपली कार्यालय थाटून काम करत असतात, आपले हस्तक देऊन हस्तकांकरवी काम करत असतात. त्यांच्या एका सहीसाठी लोकांना पळापळ करावी लागत असते. हे सगळं होत असताना शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला अर्ज देऊन, पण तरी सुद्धा शासनाकडून कोणत्याही प्रकारची माहिती किंवा कारवाई झालेलं पत्र आम्हाला काहीही कळलेलं नाही. त्यामुळे आज आम्ही या सर्व प्रशासनाच्या विरुद्ध, या व्यवस्थेच्या विरुद्ध इथं आंदोलनाला बसलो आहोत. आणि यातून जर काही साध्य झालं नाही तर अतिशय तीव्र पद्धतीनं शिवसेनेच्या माध्यमातून आंदोलन छेडलं जाईल, एवढंच या ठिकाणी सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.